नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सूर्याजी पिसाळ एक विलक्षण वतनकथा या दहा भागांच्या व्यक्तिविशेष मालिकेतील आजचा आपला सातवा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत सूर्याजी पिसाळ आणि त्याच्या वतनाच्या संदर्भात झालेला गोतसभेचा निवाडा. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की कशा रीतीने खोटी फरमानं दाखवून आणि दासी कन्येशी सोयरिकीचं आमिष दाखवून सूर्याजी पिसाळ याने Rajaram महाराजांकडून Wai च्या वतनाच्या पूर्ण सनदा मिळवल्या. म्हणजे संपूर्ण Wai च्या वतनाची देशमुखी त्याने स्वतःच्या नावाने करून घेतली Rajaram महाराजांकडून. तर आता हा मोठा विषय आहे आणि मागच्या सहा भागांमध्ये आपण त्याच्याबद्दल पुष्कळ चर्चा केलेली आहे वेगवेगळ्या पैलूंबद्दल. तर परत एकदा त्या सगळ्या सहा भागांचा थोडक्यामध्ये पण गोषवारा सांगता येणे ते अवघड आहे, कारण जर तो गोषवारा सांगायचा म्हटलं तर इथला भरपूर वेळ वाया जाईल या व्हिडिओमधला. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की जर आपण या मालिकेतला हा व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर कृपया मागचे सहा भाग पहिल्यांदा पाहावेत, जेणेकरून आपल्याला या आत्ताच्या भागामध्ये आपण काय बोलतोय आणि सूर्याजी पिसाळ हा कशा रीतीने वतना वतन मिळवण्यासाठी जे त्याचं नाहीच आहे हा इरेस पडलेला आहे आणि त्याच्यासाठी काही करायची तयारी आहे हे आपल्याला लक्षात येईल. तर कृपया मागचे सहा भाग बघावेत आणि मग हा सातवा भाग बघावा. आता आपण या सातव्या भागामध्ये विषयाला सुरुवात करूयात मागच्या भागापासून. तर जिंजीला Rajaram महाराजांनी सूर्याजी पिसाळला Wai च्या देशमुखीचं पूर्ण वतन त्याच्या नावाने करून तशा सनदा करून दिल्या, कारण त्याने एकतर खोटी कागदपत्र Rajaram महाराजांना दाखवली आणि त्यांच्या दासी कन्येशी स्वतःच्या पुत्राचा विवाह करून देण्याची तयारी दाखवली एक खानदानी मराठा म्हणून. म्हणून Rajaram महाराजांनी या दोन्ही गोष्टींचा विचार करून आणि मागच्या वेळेला ज्या वेळेला Rajaram महाराजांनी अर्धी देशमुखी याला दिली होती सूर्याजी पिसाळला, ती Dattaji पिसाळने मानली नाही, कारण त्याची बाजू सत्याची होती आणि रामचंद्रपंत Amatya आणि शंकराजी नारायण यांनी पण Dattaji पिसाळची बाजू उचलून धरली. त्याचा राग मनामध्ये धरून या वेळेला पूर्णच देशमुखी Wai परगण्याची Rajaram महाराजांनी सूर्याजी पिसाळच्या नावाने करून दिली. आता देशमुखी करून दिली, सनदा करून दिली, पण त्याची अंमलबजावणी तर व्हायला पाहिजे. त्या सनदा घेऊन हा सूर्याजी पिसाळ परत महाराष्ट्रामध्ये आला आणि Dattaji बरोबर तो काय करायला लागला की कुरघोडी करायला लागला. दत्ताजीला वतनाचा अधिकार काढून घेऊन स्वतः वतन राबवायचा प्रयत्न करू लागला. Dattaji ला काम करायला आडकाठी करू लागला. त्यावेळेला Dattaji ने काय केलं की एक वेळ एक एका दिवशी रामचंद्रपंत Amatya आणि शंकराजी नारायण हे दोघंजण Satara ला आले होते. तेव्हा त्यांच्याकडे जाऊन तक्रार केली की अशा अशा प्रकारच्या संध्या घेऊन Suryaji परत आलेला आहे. मागच्या वेळेला तर अर्ध्या वतनाच्या संध्या घेऊन आला होता, यावेळेला तर पूर्ण वतनाच्या संध्या घेऊन आलेला आहे महाराजांकडून, तर काय करावं? ही तक्रार गुदरल्यानंतर त्या दोघांना पण मोठा पेच पडला, कारण त्या दोघांना माहीत होतं की Dattaji ची बाजू सत्याची आहे. पण Rajaram महाराजांनी तर पूर्ण वतन Suryaji च्या नावाने करून दिलं की जो एक बनावट, लुच्चा, लबाड, स्वार्थी माणूस आहे. मग रामचंद्रपंत Amatya आणि शंकराजी नारायण दोघांनी पण विचार केला की आता सत्य असत्य कसं करावं, तर एकच मार्ग शिल्लक राहिला, गोतसभा भरवणं. कारण गोतसभेमध्ये कोणी खोटं बोलत नाही शक्यतो, खोटं बोललं तर त्याला मोठी शिक्षा होते. आणि गोतसभेमध्ये एक माणूस नसतो, वेगवेगळ्या क्षेत्रातले हजारो लोक असतात, त्यामुळं खोटं बोलण्याचा काही विषयच येत नाही. त्यामुळे या विषयाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी रामचंद्रपंत Amatya आणि शंकराजी नारायण यांनी काय केलं की Suryaji ला बोलवून घेतलं आणि या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी Satara प्रांतातील जेवढे प्रमुख Deshmukh होते, देशपांडे होते, पाटील होते, शेटे महाजन होते, अख्ख्या Satara प्रांतातील, फक्त Wai परगण्यातील नाही, त्या सगळ्यांना बोलवून घेतलं आणि एक हाजीर मजलासी मोठी गोतसभा भरवली. मोठीच्या मोठी गोतसभा भरवली, साधारण गोतसभा नव्हती. त्या गोतसभेमध्ये त्या सगळ्या लोकांनी सांगितलं की Suryaji खोटा आहे. या गोतसभेमध्ये जेवढे जेवढे म्हणून लोक आले होते उपस्थित, त्या सगळ्यांनी एकमताने सांगितलं Suryaji खोटा आहे आणि Dattaji खरा आहे. आणि गोतसभेने तसं निवाडापत्र काय केलं, Dattaji ला देऊन टाकलं की दत्त हे वतन Dattaji कडेच आहे, महाराजांनी संधा दिल्या असल्या तरी पण. आता पूर्वीच्या काळी कसं होत होतं शिवछत्रपतींच्या काळामध्ये की गोतसभेनं जो निर्णय दिला आहे तो निर्णय फायनल असे, अंतिम असे. गोतसभेचा निर्णय शक्यतो Shivaji महाराज किंवा छत्रपती पण बदलत नसत, कारण गोतसभेला ते अधिकार असत, गावच्या कामामध्ये हस्तक्षेप करू नये किंवा गोतसभेत लोक खोटं बोलत नाहीत हा विश्वास असेल, त्यामुळे गोतसभेचा निर्णय बदलला जात नसे. पण आता काय झालं होतं की पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं होतं. छत्रपती Shivaji महाराजांचा काळ निघून गेला होता, Sambhaji महाराजांचा मृत्यू झाला होता, Rajaram महाराजांचे हात बऱ्याच ठिकाणी दगडाखाली अडकलेले होते, कारण मुघलांचं आक्रमण होतं सत्तावीस वर्ष चाललेलं, त्यांना सगळ्यांना सांभाळून घेऊन पुढे चालायचं होतं, त्यामुळे गोतसभेचा निर्णय पण काही वेळेला बदलावा लागत असे. तर आता इथे परिस्थिती अशी झाली की Suryaji आहे तो Suryaji Pisal एवढा निबरगट्ट आणि निगरगट्ट माणूस होता की खोटी फरमानं त्याने आदिलशहाची आणली, ती मुघल दरबारात सादर केली, मुघल दरबाराची दिशाभूल करून संपूर्ण देशमुखी स्वतःच्या नावाने करून घेतली. तिथून ती होत नाही म्हणून Rajaram महाराजांकडे गेला. Rajaram महाराजांना खोटी कागदपत्र दाखवून पहिल्यांदा अर्धी देशमुखी नावाने करून घेतली, मग सोयरिकीचा आमिष दाखवून पूर्ण देशमुखी स्वतःच्या नावाने करून घेतली, मग गोतसभेमध्ये खोटा पडला. आता एखादा माणूस एवढं सगळं झाल्यानंतर पण माघार घेईल का नाही?
पण त्याने पण तो एवढा निबरगट्ट माणूस होता की गोतसभेपुढं दबून जाणारा नव्हता. त्याने ते गोतसभेचं निवाडापत्र घेतलं आणि Rajaram महाराज जेव्हा कर्नाटकातून महाराष्ट्रामध्ये आले परत इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णवला, त्यावेळेला परत Rajaram महाराजांच्या दरबारामध्ये हजर झाला आणि छत्रपतींचा निर्णय गोतसभेने फिरवल्याचं सांगितलं त्याने. म्हणजे आता काय झालं की छत्रपतींसमोरच पेच निर्माण झाला की छत्रपती निर्णय देतात आणि गोतसभा फिरवते, म्हणजे छत्रपतींची काय व्हॅल्यू राहिली त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट अशी की Rajaram महाराजांच्या पण आत्तापर्यंत लक्षात येऊन पोचलं की सूर्याजीने आपली फसवणूक केलेली आहे. कारण जर गोतसभेने निर्णय दिलेला आहे याचा अर्थ Suryaji खोटं बोलतोय, Dattaji खरा आहे. आणि दुसरी गोष्ट, गोतसभेने निर्णय दिला याचा अर्थ असा होतो की लोकमत दत्ताजीच्या बाजूने, सूर्याजीच्या बाजूने नाही आहे. राजाला नेहमी लोकमताच्या बाजूने चालावं लागतं. अजून एक मुद्दा म्हणजे Ranachandra Pant Amatya आणि शंकराजी नारायण हे दोघंजण त्यावेळेला स्वराज्यामध्ये एवढ्या तोलामोलाचे व्यक्ती होते प्रधान की त्यांनीच स्वराज्य वाचवलं होतं महाराष्ट्रामध्ये, ते पण दत्ताजीच्या बाजूला होते. त्याच्यामुळे त्या दोघांना दुखावणं पण Rajaram महाराजांना अशक्य होतं. लोकमत दत्ताजीच्या बाजूने होतं, लोकमताला दुखावणं अशक्य होतं. परंतु Rajaram महाराजांनी स्वतःच सूर्याजीला सनद दिली होती. आता जर ते स्वतःचा निर्णय फिरवत आहेत तर स्वतःला चूक ठरवत आहेत अशी परिस्थिती होती. त्यामुळे या सूर्याजीने Rajaram महाराजांना पण मोठ्या पेचामध्ये अडकवलं आणि संकटामध्ये अडकवलं. काय करावं हे कळेनासं झालं. त्यावेळेला शेवटी Rajaram महाराजांनी निम्म वतन तरी द्या म्हणून हा हटूनच बसला Suryaji की पूर्ण नाही देऊ शकत तर मला निम्म वतन तरी द्या. म्हणून Rajaram महाराजांनी मधला मार्ग म्हणून दहा मे सोळाशे अठ्ठ्याण्णव रोजी सूर्याजीला Wai च्या निम्म्या देशमुखीची पत्र दिली. तर या देशमुखीची पत्र देताना Rajaram महाराजांनी जे पत्र लिहिलं त्या पत्रामधून Rajaram महाराजांची आत्ता जी मी तुम्हाला अडचण सांगितली ती अडचण स्पष्ट दिसते आणि त्यांची भूमिका पण स्पष्ट दिसते. Rajaram महाराज असं म्हणतात, रा सूर्यराव पी Deshmukh प्रांत Wai यास परगणे म चे देशमुखी वतन निम्मे पूर्वपार चालत आले. म्हणजे सूर्याजीस वतन पूर्वपार चालत आले हे महाराज Rajaram महाराज मान्य करतात का की त्यांना स्वतःला खोटं आता छत्रपती स्वतःला खोटं नाही ठरवू शकत आहेत. त्याच चंदीचे मुक्कामी त्यांचे पुत्र पद्मसिंग पी याच्यावर स्वारी कृपाळू होऊन दत्ताजीस केशवजीस निम्मे वतन चालत होते ते दूर करून मजकूरचे देशमुखीचे सारे वतन यास करार करून दिले होते. म्हणजे जिंजीच्या मुक्कामी ह्या जो पद्मसिंग पुत्र होता सूर्याजीचा त्याला वतन करून दिलं होतं, त्याला कृपाळू त्याच्यावर कृपाळू होऊन महाराजांनी सूर्याजीला वतन करून दिलेलं होतं. पूर्ण निम निम्म वतन दत्ताजीला दिलं होतं आणि निम्म वतन सूर्याजीला दिलं होतं. मजकुराचे देशमुखीचे सारे वतन यास करार करून दिले होते. त्यास रामचंद्र पंडित Amatya व राजश्री शंकराजी पंडित सचिव यास याही मनास आणून निम्मे वतन Dattaji केशव Pisal यास व निम्मे वतन पद्मसिंग Pisal यास करार करून दिले असे. याप्रमाणे चालवीत जाणे. म्हणजे आता इथे एक गोष्ट सिद्ध नाही होत आहे की खरोखर हा जो पद्मसिंग Pisal होता सूर्याजीचा, त्याचं लग्न Rajaram महाराजांच्या दासी कन्येशी झालं होतं का नव्हतं, पण झालं असावं असं मानायला जागा आहे, कारण इथे म्हणले की पद्मसिंग याच्यावर कृपाळू होऊन केलेलं आहे, जी गोष्ट ताराबाईने नंतर सांगितली आपल्याला ती. तर Rajaram महाराजांनी मधला मार्ग असा काढला की रामचंद्र पंडित Amatya आणि शंकराजी पंडित सचिव या दोघांना पण दुखावू शकत नाहीत, की त्यांनी पूर्णपणे दत्ताजीची बाजू घेतलेली होती, गोतसभेने दत्ताजीची बाजू घेतली होती, त्यामुळे दत्ताजीचा हक्क डावलता येत नाही. जरी Suryaji पिसाळने स्वतःच्या मुलाची सोयरीक केली होती Rajaram महाराजांच्या मुलीशी, तरी पण त्या सोयरिकीचा विचार करून आता Rajaram महाराज दत्ताजीचा हक्क डावलू नाही शकत याच्यावरून, सनदेवरून कधीच. त्याच्यामुळे महाराजांनी काय केलं की वतन आधीची जी आधीची जी व्यवस्था केली होती की दोघांना निम्म निम्म वतन दिलं होतं, ते निम्म निम्म करून घेण्याचं परत सनद करून दिली. त्याच्यामुळे काय झालं की रामचंद्र पंडित जे होते Amatya आणि शंकराजी नारायण, त्या दोघांना पण आता महाराजांना बोलण्यास अडचण यायला लागली की तुम्ही पूर्णच वतन जर त्यांनी देशमुखीचं काढून घेतलं असतं दत्ताजीकडून तर हे दोघंजण बोलले असते की गोतसभेचा निर्णय आहे आणि काहीतरी ऑब्जेक्शन घेता आलं असतं. पण आता काय झालं की मधला मार्ग काढणं सगळ्यांना गरजेचं आहे. प्रधान हे दोघंजण प्रधान आहेत, Rajaram महाराज छत्रपती आहेत, या सूर्याजीने सगळ्यांचीच इज्जत पणाला लावली असा पेच निर्माण करून, त्यामुळे सगळ्यांनाच एक मधला मार्ग काढणं गरजेचं झालं की ज्याच्यामुळे सर्वांचीच इज्जत शाबूत राहील किंवा आपण म्हणतो की बेआब्रू होण्याचा विषय कोणावर येणार नाही किंवा कोणावर अन्याय करण्याचा विषय होणार नाही. पण या सगळ्यामध्ये गडबडीमध्ये काय झालं की वतन निम्म निम्म करून दिल्यामुळं एका माणसावर अन्याय झाला. तो माणूस कोण होता? जो त्या वतनाचा मूळ मालक होता, Dattaji. खरं तर ते वतन त्याच्या पूर्वजांचं आदिलशाहीपासून चालत आलेलं वतन होतं आणि त्याचंच वतन होतं आणि सगळ्यांना माहिती आहे त्याचंच वतन आहे. प्रधानांना माहिती आहे, छत्रपतींना माहिती आहे, गोतसभेला माहिती आहे, म्हणजे अख्ख्या Satara जिल्ह्याला माहिती आहे, Wai अख्ख्या परगण्याला माहिती आहे की दत्ताजीचंच वतन आहे, गोतसभेने निर्णय दिला आहे म्हणजे. तरी पण दत्ताजीला आता Dattaji पण विरोध करू शकत नाही महाराजांनी निर्णय दिल्यानंतर, पण तरी पण ज्या वेळेला नाईलाज असतो अशा प्रकारे रामचंद्र Amatya, शंकराजी नारायण आणि Rajaram महाराज यांना सूर्याजीनं पेचात पकडल्यामुळं नाईलाजानं त्यांना सूर्याजीवर कृपा करून अर्ध वतन द्यावं लागलं. त्यावेळेला ही गोष्ट जेव्हा दत्ताजीला कळाली त्यावेळेला दत्ताजीने अपील करायचा विचार केला की आता मी परत जाऊन छत्रपतींकडे माझं म्हणणं मांडतो. पण दुर्दैव त्याचं असं होतं की महाराज त्यावेळेला खानदेश वऱ्हाडाच्या स्वारीवर निघून गेले होते आणि परत आले सिंहगडावर. त्यावेळेला तीन मार्च सतराशे सात रोजी Rajaram महाराजांचं दुःखद निधन झालं. आणि Rajaram महाराजांचं दुःखद निधन झाल्यानंतर आता कोणाकडे दाद मागावी? विषय हा झाला की आता मी माझ्या वतनाची दाद कोणाकडे मागू, माझा अर्ध वतन याने हडपलं. दत्ताजीची अवस्था परत काय झाली, तो आधी जिथे होता तिथेच येऊन थांबला. आधी जिथे होता म्हणजे काय, आधी या सूर्याजीने aurangzeb आच्या दरबारामध्ये खोटी पत्र सादर करून, भ्रष्टाचार करून, पैसे देऊन, लाच चारून तिथे दत्ताजीचं अर्ध वतन स्वतःच्या नावाने करून घेतलं होतं. आता परत त्याने तीच खेळी Rajaram महाराजांबरोबर करून Rajaram महाराजांनी बाकीच्या प्रधानांना पेचामध्ये अडकवून अर्ध वतन परत दत्ताजीचं स्वतःच्या नावाने करून घेतलं. म्हणजे परत तीच गोष्ट झाली, दत्ताजीला अर्ध वतन गमवायची वेळ आली. मग आता पुढे जायचं कुठे, करायचं काय, दत्ताजीला त्याचं वतन मिळणार का, आणि सूर्याजीने पुढे काय केलं आणि काळाचे चाक परत कोणाच्या बाजूने फिरलं ते आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. कारण पुढच्या इथे आपण या व्हिडिओमध्ये का थांबणार आहोत, हा छोटा व्हिडिओ होतोय पण इथे आपण थांबणार आहोत कारण पुढे ज्या घडामोडी घडल्या त्याच्यानंतर त्या मोठ्या घडामोडी आहेत त्याचा विचार करणं खोलात जाऊन गरजेचं आहे. पुढच्या तीन व्हिडिओमध्ये आपण जे बोलणार आहोत ते, त्यामुळे तो मोठा व्हिडिओ असल्यामुळे इथे आपण आज थांबतो आहोत या व्हिडिओमध्ये. तर इथे फक्त आपण एवढंच लक्षात घेऊ की फिरून परत काय झालं, Dattaji तिथेच आला की त्याचा अर्ध्या वतनावर त्याला पाणी सोडावं लागलं Rajaram महाराजांनी नाईलाजाने निर्णय दिल्यानंतर. आणि दाद मागायचं तर कोणाकडे दाद मागायची, दाद मागायला कोणी शिल्लक राहिलं नाही. आता रामचंद्रपंत अमात्यांकडे जावं तरी रामचंद्रपंत Amatya छत्रपतींच्या निर्णयाच्या विरुद्ध जाऊ शकत नाही. त्यांनी दोनदा छत्रपतींच्या निर्णयाच्या विरुद्ध जाऊन दत्ताजीची पाठराखण केली होती, तिसऱ्यांदा छत्रपतींच्या निर्णयाच्या विरोधात जाऊ शकत नाहीत. आणि जायचं जरी म्हटलं तरी छत्रपतीच राहिले नाहीत. म्हणजे रामचंद्र अमात्यांनी परत बाजू मांडायची म्हणली, शंकराजी नारायण रामचंद्र Amatya दोघांनी दत्ताजीची बाजू मांडायची म्हटलं तर मांडणार कोणाकडे, छत्रपतीच नाही आहेत आता. आणि पुढे काय राजकारण होणार आहे ते आज कोणालाच माहिती नाही आहे. म्हणजे Dattaji काय झालं, परत लटकला या सूर्याजीच्या राजकारणामध्ये. पुढे काय झालं ते आपण जाणून घेऊयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आज इथेच थांबूयात. ही माहिती आपल्याला आवडली असेल, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचेल असं पहा. या व्हिडिओच्या निमित्ताने जर आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या मालिकेतले पुढचे व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. इतरही आपल्या माहितीपूर्ण मालिका चालू आहेत त्यातलेही आपल्याला व्हिडिओ पाहता येतील. हे अशा प्रकारचे संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. आपल्याला कोणत्याही मार्गाने आपल्या चॅनलला प्रायोजित करता येणं शक्य असेल तर आपलं स्वागतच आहे. इतिहासाचं अशा रीतीने वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. उद्या भेटूयात आपण या मालिकेतल्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.